नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 7 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवणार असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला आवक आली आहे 303 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 5021 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली आहे 5934 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1320 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती नाशिक आवक आली आहे 3845 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 850 रुपये जात आहे उन्हाळी कांदा.